आज सकाळी सकाळीच मस्त उठली, फ्रेश आंघोळ वगैरे केली, देवपूजा झाली होती आणि सर्वच कामं जवळपास उरकलेले होते. नंतर इडली बनवायची होती. आपू झोपलेली होती, त्यामुळं मग शांतपणे माझं करता आलं मला सर्व. म्हटलं ती उठायच्या आधी अर्धं तरी काम झालं पाहिजे, कारण की तिला सांभाळत सांभाळत पूर्ण वेळ निघून जातो आणि रविवारचा दिवस तर असाच निघून जातो. त्यामुळं मग दोघांना शांतपणे झोपू दिलं आणि माझे कामं उरकले. नंतर इडली वगैरे खाऊन आम्ही गेलो आपूच्या फ्रेंडकडे. तर तिथे त्यांचा डान्स सुरू होता. तर आपूला शेकी शेकी गाणं फार आवडतं, तर तिच्यामुळं तिला ते लावून दिलं होतं. तर नंतर घरी आलो संध्याकाळी. मग ते त्या दोघांना मी बाहेर पाठवलं, कारण की मला ना थोडंसं काम करायचं होतं. काम म्हणजे भरपूर मोठा पसारा असा आपूने घातला होता आणि माझ्याच्याने पण खूप सारा पसारा पडला होता या रॅकमधला. तर म्हटलं तोच आवरून घ्यावा, कारण की कसं होतं, एक वस्तू काढायला गेलो तर भरपूर वस्तू काढल्या जातात आणि मला ठेवायला जास्त सामान ठेवायला जागा नाही, त्यामुळे मग याच्यातच सर्व कोंबलं होतं. तर मग तेच मी व्यवस्थित टाकत होती आणि बाकीचे सगळे कपडे आणि हे ना मी साईडला करून घेतले, कारण की म्हटलं जे कामाचे आहेत तेच याच्यात ठेवूया आणि याची जागा पण चेंज करू, जेणेकरून आपल्याला पण थोडं चांगलं वाटेल. अशी सर्व चेंज करून घेतलं आणि बाकीचे कपडे सगळे एका बॅगमध्ये भरून ठेवले, जेव्हा गावी जाऊ तिकडे तेव्हा नेऊ. आणि या रॅकमध्ये पण सर्व माझं मेकअपचं सामान ठेवत असते, ते पण इकडे तिकडे झालं होतं. कुठे बाहेर जायचं म्हटलं तर काहीच सापडत नाही वेळेवर, त्यामुळं मग तेच करायला घेतलं होतं. आणि सर्वच आपू पण इकडे तिकडे करत राहते. ती येत होती मधामधात, तिला पण पाहिजे होतं काही ना काही घेते आणि जिकडे तिकडे टाकून द्यायचं काम तिचं सुरू असतं. पण म्हटलं चला थोडं आवरून ठेवूया, हे आवरून घेतलं. नंतर मग आपू मस्त छान अशी खेळत होती तिच्या पप्पासोबत. संध्याकाळची त्यांची मस्ती सुरू होती आणि ती काय एवढी आता मस्ती करायला लागली, ऐकत नाही. झोपायचं असलं तर झोपत पण नाही व्यवस्थित. चला बाय, भेटूया नंतर.